नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस डिसेंबर. आज हळद बाजारभावात तुफान वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा हळद बाजारभाव. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ज्या पण बाजार समितीचा बाजारभाव पाहायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे नांदेड, अवका चारशे अठरा क्विंटलची, किमान दर अकरा हजार नऊशे नव्वद, कमाल दर चौदा हजार पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवका एक हजार पाचशे क्विंटलची, किमान दर अकरा हजार तीनशे, कमाल दर तेरा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवका एक हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर बारा हजार, कमाल दर तेरा हजार व सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे मुंबई, अवका अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर सोळा हजार, कमाल दर एकोणावीस हजार आणि सर्वसाधारण दर आहे सतरा हजार पाचशे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.